शेतकरी मित्र, जय SCT वैदिक. माझ्या हातामध्ये काय आहे हे बघून आपल्या सर्वांना आश्चर्य वाटेल. हिरवसं काहीसं काळपट पडलेलं धागे धाग्यांचं असं हे काय आहे? मित्रांनो, आपल्या सर्वांना सीवीड सगळ्यांना माहिती आहे. सीवीड म्हणजे समुद्री तण, ज्याला आपण समुद्री शैवाल असं म्हणतो आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट आपण मोठ्या प्रमाणामध्ये शेतामध्ये वापरतो. सर्वात म्हणजे ह्युमसचा किंवा सेंद्रिय कर्बाचा बेस म्हणून आपण जमीनच्या सुपीकतेसाठी त्याचा वापर करतो. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर हे नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरीच्या डोंगरावरती जे मोठे मोठे काळे पाषाण वरतून डोंगरातून घरंगळत खाली आलेले आहेत, अगदी एखाद्या घरा एवढे, अशा पाषाणावरती हे वाढलेलं वीड आहे, ज्याला आपण रॉक वीड म्हणू शकतो, म्हणजे खडकापासून तयार झालेलं शेवाळ. या शेवाळाची उंची जर पाहिली तर साधारणतः एक अर्धा फूट ते 1 फुटापर्यंत आहे आणि यावरती त्या शेवाळाने त्या खडकाची माती तयार केलेली आहे. मला यातून तुम्हाला काय सांगायचं आहे, दगडाला सुद्धा त्याच्यातले मिनरल्स त्याला पचवून, त्याला कुजून, त्याच्यापासून माती बनवून स्वतःसाठी पोषण निर्माण करण्याची ताकद या निसर्गामध्ये आहे. म्हणजेच त्या दगडामध्ये मिनरल्स आहेत म्हणून त्याच्यावरती जीवसृष्टी निर्माण झालेली आपल्याला बघायला मिळते. म्हणजे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर याचे जे काही शेवाळाचे जे काही कण आहेत, हे बघा माझ्या हातामध्ये पाला जो आहे त्या पाल्याच्या याच्यामध्ये त्याचे मुळं आतमध्ये खोलवर गेलेले आहेत या शेवाळाचे. याचा अर्थ असा, हे जे शेवाळ आहे हे निसर्गामध्ये वनस्पतींसाठी खत निर्मिती करण्याचं एक फार मोठं काय प्रकारचा कारखाना आहे. आणि म्हणून आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, जास्त पाऊस पडल्यानंतर जेव्हा शेवाळ वाढतं तेव्हा जमीन सुपीक करण्याचं देखील ते काम करतं, हे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे पाऊस हा शेतकऱ्यांचा दुश्मन नसून तो त्यांचा मित्र आहे. फक्त आपण आपली माती नासवली आहे म्हणून तो आपल्याबरोबर शत्रूसारखा व्यवहार करतोय, हे या ठिकाणी आपल्या लक्षात येतं. SCT वैदिक तुम्हाला याचप्रमाणे जडीबुटींच्या माध्यमातून तुमची जमीन सुपीक करून देण्याचं काम करतं. कुठल्याही प्रकारच्या बाहेरील रासायनिक खतांची त्याला गरज पडत नाही.